आणि मी 1978 साली कामावर राहिलो, तेव्हापासूनच मी आतापर्यंत हे सगळा तुम्हाला इतिहास सांगणार आहे, तर थोडक्यात सांगणार आहे, तर टाइम पण झालेला आहे. तर कामगारांच्या बाबतीत जे कायदे कानून होते पूर्वी, त्याच्यामध्ये शासनाने कसे बदल केले, काय केले, त्याच्याविषयी तुम्हाला एक 10 मिनिटात तुम्हाला मी सांगणार आहे. 1991च्या DC रूलमध्ये कायद्यात बदल करून 2001 मध्ये सरकारने जे आपल्याला पूर्ण जागेच्या 1/3 जागा मिळणार होती, मिलची 1/3 जागा, पण तसं न होता ते 2001 मध्ये त्याच्यात बदल केला आणि त्या बांधकाम सोडून इतर जागेमध्ये 3 भाग केले, 1/3 1/3, मालकाचा एक हिस्सा, म्हाडाला एक, गिरणी कामगाराला आणि BMC ला एक, असं 3 हिशोब केले. पूर्वी आपल्याला 600 एकर जमीन वाट्याला येत होती, परंतु ह्या बदलामुळे आपल्याला फक्त 35 एकर जमीन वाट्याला आली गिरणी कामगाराच्या. त्यामुळे त्यामध्ये घरं अपुरी झाली, फक्त 15,000 लोकांना आतापर्यंत घरं मिळाली. हा वेळोवेळी शासनाने केलेला बदल हा कामगारांच्या जाचक अटी लादून केलेला आहे, त्यामुळे कामगार याच्यापासून वंचित राहिला आणि अनेकांना त्याच्यापासून घरं मिळाली नाही. त्या संदर्भात कामगारांनी अनेक वेळा मोर्चे, रस्ता रोको केले, परंतु त्याला शासनाने, कुठल्याही शासनाने दाद दिली नाही. आता 60 ते 80 वर्षाच्या वरती आपल्या कामगारांचे वय झालेले, त्यामुळे लढाऊ नेतृत्व थोडं कमी झाले, तरी वारसांनी हा लढा पुढे न्यायचा आहे, परंतु तसं होत नाही. अर्धे आपले कामगार मिटिंगला येतच नाही, लढा पुढे जायचा कसा? ते तसं न होता सगळ्यांनी एकीने आणि मुंबई मराठी जी चळवळ आहे त्यामध्ये आपण भाग घेऊन आपला लढा कसा पुढे जाईल, त्यामध्ये आपण यशस्वी कसं होऊ, त्या संदर्भात तुम्हाला मी 2 शब्द सांगत आहे. तरी पुढील नियोजन कसं असावं की कामगारांच्या बाजूचे कसे लढा करता येईल, त्याविषयी याच्यामध्ये आपल्याला बने साहेब अनेक मार्गदर्शन करतीलच. तरी मी तुम्हाला 2 शब्द याच्याबद्दल सांगणार आहे की आता जे गिरणी कामगारांनी हा मुंबई घडवली, सुवर्णनगरी जे नाव मिळवलं, संयुक्त मराठी लढ्यामध्ये 107 हुतात्मा केले, त्याच्यामध्ये 22 गिरणी कामगार होते आणि या गिरणी कामगारांनी एवढं मोलाचे काम करून बी शासन तिकडे दुर्लक्ष करीत आहे, परंतु ह्या दुर्लक्ष करणाऱ्या शासनाला जाब विचारला पाहिजे आणि वेळोवेळी त्याचा निषेध केला पाहिजे. परंतु तसं एकी न झाल्यामुळं किंवा वज्रमूठ न झाल्यामुळे किंवा शासन आपले अनेक संघटना होत्या, पण त्यातल्या अर्ध्या संघटना फोडून वेगवेगळ्या चूल मांडली आणि त्यामुळे आपल्याच कामगाराचे नुकसान झाले आहे. त्यामुळे असं काही होऊ नये, त्याकरता आपण आता 7-8 संघटना एकत्र आहोत, ती एकजुटीने पुढे जाऊया. आणि आपल्याला घर कसं मिळेल, मुंबईच्या घराची किंमत आणि त्याचं बाहेरगावी वांगणीच्या घराची किंमत किती आहे त्याचं व्हॅल्युएशन काढलं तर जमीन आसमानाचा फरक आहे. परंतु ते घर कुणीही घेऊ नये, फॉर्म कुणीही भरू नये, अशा आश्वासनाला कुणी भुलथापाला बळी पडू नये, एवढंच मी सांगतो. आणि 18 तारीखला आपला 18 जानेवारीला जबरदस्त मोर्चा आपण 3 ते 6 धरणे आंदोलन आहे भारत माताला, त्या ठिकाणी सगळ्यांनी जमून सहकार्य करायचे आणि एक वज्रमूठ दाखवायचे की शासनाला पण की आम्हाला घर आम्हाला मिळालंच पाहिजे. हे तुमच्या बापाची संपत्ती नाही, आमची आहे. आम्ही तिथं घाम गाळलाय, कष्ट केलंय, की आमचा हक्क आहे त्याच्या ती जागा आम्हाला मिळालीच पाहिजे, त्या जागेवरची घरं आम्हाला मिळाली पाहिजे. हे एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.